संचालक म्हणून निवडून आले, दंगा केला आणि 30 जणांवर गुन्हे दाखल झाले. हमाल पंचायत सहकारी पतपेढीच्या निवडणूक निकालानंतर विनापरवाना रॅली काढल्याबद्दल संचालकांसह 25 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. संशयितांनी जमावबंदी आदेशाचा भंग केला व घोषणाबाजी केली असा टपका पोलिसांनी ठेवत संजयनगर पोलिसांनी या 25 जणांच्यावरती कारवाई केलेली आहे. हमाल पतपेढीची निवडणूक रविवारी 30 जून रोजी झाली. सायंकाळी मतमोजणीनंतर निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत बापूसाहेब मगदूम सहकारी पॅनल सर्व जागा जिंकत त्यांनी बाजी मारली. निकालानंतर विद्यमान संचालकासह कार्यकर्त्यांनी संजयनगर परिसरात दुचाकी रॅली काढली, जोरदार घोषणाबाजी केली. सध्या जिल्हाभर जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश लागू केलेले आहेत. त्याचा भंग करून विनापरवाना रॅली काढल्याचा पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. यामध्ये बाळू रामचंद्र बंडगर राहणार State Bank Colony, Abhaynagar, Sangli, Tukaram Babu Hakke, Nirankar Colony, Abhaynagar, Sangli, Suresh Prakash Kachare राहणार अनंतनगर, भारत सूत गिरणीजवळ कुपवाड, रामचंद्र विलास चोरमुरे राहणार ढालेगाव ढालेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, राजू मनोहर गायकवाड राहणार जुनी धामणी रस्ता, हनुमाननगर, सदाशिव उत्तम खांडेकर राहणार बाज, तालुका जत, देवदास सायमन बंडेला राहणार केसरखाने मळ्यासमोर मालगाव रस्ता, मिरज, बापूदेव महादेव बापू रुपनर, अष्टविनायक नगर, सांगली, सागर वामन लेंगरे राहणार रामजानकी मंदिराजवळ संजयनगर, सांगली, अजित धोंडीराम कुंटे राहणार बजरंगनगर, कुपवाड, संजय शिवाजी टोणे राहणार हमालवाडी, कुपवाड, पंकज भीमगोंडा पाटील राहणार बामनोडी रस्ता, कुपवाड, पोपट बाबूराव काळेल राहणार सावळी, तालुका मिरज व अन्य 10 ते 15 जणांवरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील 7 जण नव्याने संचालक म्हणून निवडून आलेले आहेत.